आपला परिचय द्यायचा आहे, आपलं नाव सांगायचं आहे, आपण बाय बॅकग्राऊंड काय करता?
हॅलो.
हा, बोला.
नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
माझं नाव निलावती गोविंद जोगदंड. मी राहणार ममदापूर, अंबाजोगाई तालुकाहून.
येस. येस.
मी ऊसतोडी करते.
ऊस तोडणी कामगार आहात.
6 महिने ऊसतोडी करते आणि 6 महिने शेतातलं काम करते दुसऱ्याच्या.
क्या बात आहे, खूप सुंदर. म्हणजे तुम्ही ऊस तोडणी करता 6 महिने आणि 6 महिने शेतातील कामे करता गावाकडे. तर काय चॅलेंजेस घेऊन आपण या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जॉईन केलं होतं आणि कधी जॉईन केलं होतं?
ह्या वाढतं वजन होतं सर, लय वजन वाढलं होतं माझं, तर वजन मला कमी करायचं होतं.
ओके, वजन कमी करण्यासाठी आपण गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जॉईन झाला होतात. किती वजन वाढलेलं होतं?
80 किलो.
80 किलो. ओके, 80 किलो वजनाबरोबर काय काय त्रास होते बरं आपल्याला?
पित्त, मानक शिर आणि पित्त मला 2 वर्ष होती.
काय काय होतं?
पित्त आणि मानक शिर दुखत होती.
पित्त आणि मानाची शिर दुखत होती.
हा, 2 वर्ष झाले.
2 वर्षापासून.
गुडघ्यापासून खाली पाय सुजले होते.
गुडघ्यापासून खाली पाय सुजले होते.
हा, टाच दुखत होत्या, तळपायात आग होती.
अजून काय होतं? हळूहळू चाललंय.
काम तर करूच वाटत नव्हतं, सारखं झोपत होते, कामच करू वाटत नव्हतं.
ओके, काही काम करू वाटत नव्हतं तुम्हाला.
हो, मी तसंच काम करायचं.
येस, हे सगळे चॅलेंजेस. अजून काही होतं का याच्याबरोबर?
नाही, दुसरं काही. गुडघे दुखत होते ना.
गुडघे दुखत होते, पायाच्या शिरा सुजल्या होत्या, पायाला सूज येत होती. आणि तुम्ही या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जॉईन झालात कधी?
हा,
फॅमिली सोबत कधीपासून जॉईन केलंय?
3.5 महिने झाले की.
3.5 महिने झाले. बरं, मग या अगोदर काय प्रयत्न करत होता त्या आजारातून बाहेर पडण्यासाठी?
वजन कमी करण्यासाठी मी जिरा पाणी पित होते.
ओके.
हो, अद्रक, जिरा असं लिंबू टाकून मी पाणी गरम करून पित होते एक गिलास रोज सकाळ संध्याकाळ.
कधीपासून पित होतात? किती दिवस पिलात पाणी ते?
मी 6 महिने पिलं, पण काहीच नाही झालं.
6 महिने पिलात तुम्ही?
हो.
मग काही त्यांनी तुम्हाला बदल नाही जाणवला?
नाही नाही.
आणि ह्या सगळ्या आजारासाठी, हे वाढतं वजन आणि ह्या आजारासाठी काय काय हॉस्पिटलला काही उपचार करत होतात का?
हा, दवाखान्यात मी म्हणजे दर महिन्याला जात होते दवाखान्यामध्ये.
20,000.
दवाखान्याला जात होतात?
दर महिन्याला दवाखान्यात जात होते मी.
किती किती खर्च केला आणि काय तिथं बेनिफिट मिळाला तुम्हाला दवाखान्यात?
तर पैसे तर लय जात होते. सारखं म्हणजे महिन्याला जात होते ना, मग महिन्याला 2-3 हजार सारखे जायचे.
ओके. किती महिने तुम्ही दवाखान्याला जात होतात?
सर, मी 2-3 वर्ष झालं की गेलते.
2-3 वर्ष. 2-3 वर्षापासून तुम्ही दवाखान्याला जात होतात?
हो.
मग महिन्याला 3-4 हजार रुपये तुम्ही खर्च करत होतात दवाखान्याला?
हो.
ओके. मग त्याने काय बेनिफिट मिळाले?
काहीच नाही. पैसे गेले पण काहीच त्याला काही झालं नाही.
काही झालं नाही.
हम्म.
मग एवढं सगळं तुम्ही कसं अफोर्ड करत होतात, म्हणजे कसं परवडत होतं तुम्हाला हे सगळं? तुम्ही एक ऊसतोड कामगार आहात, हे सगळं कसं परवडत होतं तुम्हाला?
तर म्हणजे त्रास तर होता ना, मग त्रास होता म्हणून मी दवाखान्यासारखे जायचं. पैसे जात होते दवाखान्यात, पण मला काहीच रिझल्ट येत नव्हता त्याच्यातला.
ओके.
मी गोळ्या औषधं भरपूर खायचे. पित्ताची गोळी तर माझ्यापाशी हमेशा राहायची.
ओके.
हो.
पित्ताची गोळी कंटिन्यू तुम्ही घ्यायचात?
हो.
बर. हे
चहा तर 2 गिलास पेत होते.
आ?
चहा 2 गिलास पेत होते.
2 ग्लास चहा पित होतात? हा.
हो.
हे स्वस्तात भेटत होतं. चहा स्वस्त आहे ना? चहा स्वस्तात मिळत होता म्हणून दररोज 2 ग्लास चहा पित होतात.
पण शरीराला महाग आहे ना ती.
ते कधी कळालं तुम्हाला?
त्या गोल्डन फिटनेस फॅमिलीत आल्यास.
म्हणजे गोल्डन फॅमिलीमध्ये आल्यावर कळालं की चहा हा शरीरासाठी चांगला नाही, स्वस्त आहे परंतु.
हो.
बर. मग हे सगळे चॅलेंजेस आणि हे सगळं घेऊन आपण गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जॉईन झालो, पहिल्या दिवशी किती वेळ तुम्ही एक्सरसाइज करू शकला होता त्या फॅमिली सोबत जॉईन झालं? व्यायाम किती वेळेस करू
म्हणजे 5 मिनिटं व्यायाम करायचा, 5 मिनिटं थांबायचं. मला मला पूर्ण पण येत नव्हता. मला लगेच दम भरायचा. 5च मिनिटं करायचं आणि 5 मिनिटं परत थांबायचं.
म्हणजे 5 मिनिटं करायचं, पुन्हा दम लागायचा, पुन्हा 5 मिनिटं करायचं.
हो. आणि पाय तर वरी उचलतच नव्हता.
काय म्हणलात?
पाय तर वरी उचलतच नव्हता.
उचलतच नव्हता पाय?
हा हा.
क्या बात आहे.
आणि वर्कआउट सुरू केलं मी करायला तर माझे 15 दिवस मग तर जास्तच पाय सुजले.
15 दिवस वर्कआउट सुरू केला की जास्त पाय सुजले, व्यायाम करायला लागले.
हो. हा.
मग कसं काय हे सगळं आज कसं काय एवढं जास्त व्यायाम करू शकलात? काय केलं मग, कशा पद्धतीने चेंज केला, काय बदल केला त्याच्यासाठी?
हे आहार आहे.
आहार कधीपासून घ्यायला लागलात?
3.5 महिने झाले ना.
3.5 महिने झाले. आहार घेतल्यामुळं तुम्हाला व्यायाम करायला यायला लागला, हे खरं आहे?
हो.
कसं कसं काय येऊ शक्य आहे?
म्हणजे खाण्यापिण्यात पण चेंज झालं, ही आहार भेटला आपल्या शरीराला, एक ड्रिंक भेटली.
ओके, एनर्जी ड्रिंक आणि आहार घ्यायला तुम्ही सुरुवात केला आणि तुमच्यात पहिल्या एका महिन्यात काय बदल झाला?
माझं एका महिन्यात तर पाय उतरले.
म्हणजे पायाची सूज कमी झाली पूर्ण?
हा, टाचा पण दुखायच्या राहिल्या आणि पित्ताचा त्रास तर पूर्णपणे बंद झाला.
म्हणजे पायाची सूज कमी झाली, टाचा दुखायच्या राहिल्या आणि पित्ताचा त्रास पण पूर्ण कमी झाला.
हो हो.
क्या बात आहे. एका महिन्यात हे सगळं, आणि तुम्ही इतके दिवस हॉस्पिटलला जात होतात, मग तिकडं झालं नाही आणि इकडे एका महिन्यात कसं काय शक्य झालं? आणि मग ते झाल्यावर तुम्हाला काय वाटलं?
तर लय वाटलं की ही आहार माझ्या जीवनात आला ती.
क्या बात आहे. आणि मग त्याच्यानंतर मग पहिल्या महिन्यात वजन किती कमी झालं त्याच्याबरोबर?
पहिल्या महिन्यात तर 4 किलो वजन कमी झालं.
4 किलो वजन कमी झालं होतं पहिल्या महिन्यात. 4 किलो वजन कमी झालं, पायाची सूज कमी झाली, टाचा दुखायच्या कमी झाल्या, ऍसिडिटी गायब झाली. मग कसं वाटलं होतं एक महिन्यानंतर तुम्हाला सगळे हे एवढे बदल झाल्यानंतर?
लय भारी वाटलं सर. मला त्याच्यात विश्वास नव्हता की ह्याच्यात मध्ये होईल म्हणून.
म्हणजे तुम्हाला वाटत नव्हतं की हे सगळं असं होऊ शकतं काही म्हणून?
म्हणजे पहिलं तर दवाखान्याला लय मोठं मानित होते ना, म्हणजे दवाखान्यात गेलं की राहतं, दवाखान्यातल्या गोळ्या खायच्या, औषध घ्यायचं.
मग ओके, म्हणजे डॉक्टरांवरती विश्वास जास्त होता, इकडे काही विश्वास बसत नव्हता. हे सांगते ते असं काही होऊ शकतं असं वाटत नव्हतं तुम्हाला?
नव्हतं वाटत.
That's great. आणि मग कसं काय विश्वास ठेवला तुम्ही आणि कसं सुरुवात केली?
लहू शिंदे सर माझे कोच आहेत. Kedar Lahu Shinde sir.
Yes yes.
मग ती लहू शिंदे सर खूप जाड होते, त्यांच्यामध्ये मी खूप छान रिझल्ट पाहिला.
ओके.
आणि आमच्या इथं कार्यक्रम होता जागरण गोंधळाचा, ते त्यांना म्हणलं की तुम्ही या इथं कार्यक्रमाला.
ओके.
तर मग ते इथं आले तर मग लय भारी दिसायले, वजन कमी झालं. मग पण त्यांना विचारलं, तुम्ही काय घेतलं, कोणत्या गोळ्या औषधं घेतलेत मला सांगा बरं, कोणत्या दवाखान्यात गेलतात?
ओके, म्हणजे लहू शिंदे सरांमध्ये झालेला बदल पाहून तुम्ही त्यांना विचारलं की काय घेतलं, काय केलंय मला सांगा असं. त्यांनी तुम्हाला गोल्डन फॅमिलीची ओळख करून दिली.
हो.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. खूप छान. म्हणजे त्यांनी बदल पाहिला, मग त्यांच्यातला बदल पाहून तुम्हाला विश्वास वाटला का हे होऊ शकतं?
हो.
आणि म्हणून सुरुवात केली. मग दुसऱ्या महिन्यात काय पुन्हा बेनिफिट मिळाले तुम्हाला?
दुसऱ्या महिन्यात पण वजन 10 किलो कमी झालं.
10 किलो वजन कमी झालं.
हा, दुसऱ्या महिन्यात 10 किलो वजन कमी झालं. मी 1 तास वर्कआउट करायला लागले.
ओके, म्हणजे 5 मिनिट व्यायाम करायच्या, 5 मिनिट थांबायच्या, ते दुसऱ्या महिन्यात तुम्ही 1 तास व्यायाम सुरू करायला तुम्हाला एनर्जी आली.
हो हो.
पुन्हा तुमचे पाय सुजत नव्हते का?
नव्हते सुचत. कंटाळा तर लय येत होता, पण कंटाळा सुद्धा येत नाही. काम तर लय उल्हासान करू वाटतं या.
आता कंटाळा येत नाही काम करायला?
नाही.
आळस पूर्णपणे गेलाय?
हो. तर काल मी बाहेर गेलते.
ओके.
तर काल 2 वाजल्यापासून भिजत होते संध्याकाळच्या 8 वाजेपर्यंत. डायरेक्ट मी मिटिंगलाच घरी आले.
क्या बात आहे. म्हणजे 2 वाजल्यापासून तुम्ही पावसातच होतात?
हो.
मग 2 वाजेपर्यंत पावसात हे दिवसभर होतात तुम्ही काल, मग आज कस काय एवढी एनर्जी तुमच्यामध्ये पुन्हा?
ही आहार आणि ड्रिंक. मी आल्या आल्या ड्रिंक घेतली आणि मग पुन्हा मिटिंगला बसल्याच्या नंतर ही आहार घेतला. माझं दुखणंच गायब झालं.
म्हणजे बॉडीत कसलीच पेन केली नाही तुमची?
हो.
That's great. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि टोटल किती वजन कमी झालंय आतापर्यंत?
15 किलो तर 3 महिन्यामध्ये झाले.
15 किलो 3 महिन्यात तुमचं 15 किलो वजन कमी झालंय आणि टाचदुखी राहिली, ऍसिडिटी गायब झाली. त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही म्हणलात की आपलं काय तुमचे पाय सुजत होते ते राहिले.
हो.
हे सगळं पॉसिबल झालं आणि एवढं छान असा बदल झालाय. काय वाटतं बरं जुन्या फोटोकडे पाहिल्यानंतर?
ते आम्ही देवाला गेलतात तेव्हा तिथं ही चंद्रभागेमध्ये फोटो काढलेला आहे.
ओके.
तर ह्याच्यावर मी जास्त जाड दिसतंय. मी माझ्या मोबाईल मधले पण फोटो डिलीट करून टाकले तर.
मोबाईल मधले फोटो डिलीट करून टाकलेत आता?
हो.
जुने फोटो पाहायचे नाहीत असं ठरवले?
हो. असं ओळखू येत नाही की मी आहे म्हणून इथं.
क्या बात आहे. एवढा छान बेनिफिट तुम्हाला मिळाला आहे. टोटल 15 किलो वजन कमी झालंय त्यांचं 3 महिन्यात. हे सगळं त्याच्याबरोबरच्या तुमच्या ज्या डिसऑर्डर आहे की डिसऑर्डर ज्याला म्हणतो की काय की त्यांचा सगळ्यात मेजर प्रॉब्लेम होता तो म्हणजे ॲसिडिटी, टाच दुखणे, पाय सुजणे, म्हणजे पाय सुजत होते. थोडक्यात पाय सुजणे याचा अर्थ नसा ब्लॉक होतात आणि रक्तपुरवठा त्या भागाला व्यवस्थित होत नाही म्हणून पाय सुजत असतात, मुंग्या येणं किंवा पाय सुजणं हा प्रकार. तर हे सगळे त्रास तुमचे कमी झाले. त्याच्याबरोबर तुम्ही सांगितलं की आळस जास्त येत होता, म्हणजे तुम्ही कामच करत नव्हतात जास्तीच.
तर छातीमध्ये पण चमकत होतं.
छातीमध्ये पण चमकत होतं.
श्वास घ्यायचेच नव्हता.
श्वास घ्यायला म्हणजे धाप लागत होती जास्त.
हम्म. आणि श्वास घेतला की मग श्वास घेतला की छाती चमकायचं आणि छाती चमकत चमकत असं कमरेला यायचं ती.
दम लागत होता. ओके, माझे छातीत चमकायला सुरू झालं की ते कमरेपर्यंत चमकत होतं.
हो.
हे सगळे त्रास, आज कोणताच त्रास नाही तुम्हाला?
हा.
आज कोणताच त्रास नाही म्हणलं?
नाही.
आणि मग आता तुम्ही हॉस्पिटल तर सगळे करत होतात, आता दवाखान्यात किती दिवस झाले गेलात?
एक बी दिवस गेले नाही सर, ह्या गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये आले तसं.
पहिलं किती दिवसाला जात होतात?
सर, मी महिन्याला जात होते.
महिन्याला फिक्स जात होतात. आता या गोल्डन फॅमिली सोबत आल्यापासून एकही दिवस तुम्ही दवाखान्याला गेला नाही?
हो. नाही.
मग तोटा झाला की.
<laughs>
दवाखान्याला इतके दिवस तुम्ही जात होतात, तर दवाखान्याला जाऊन पण तुम्हाला काही म्हणजे आनंद, म्हणजे त्याच्यात सुख मिळत नव्हतं किंवा बदल होत नव्हता, आणि या फॅमिलीसोबत तुम्ही जॉईन झाला, दररोज सकस संतुलित आहार घ्यायला लागला, दररोज व्यायाम करताय, मग आता खुश आहेत का?
हो सर.
तर एवढा सुंदर असा बेनिफिट मिळालाय, परंतु एक तुम्ही ऊसतोड कामगार आहात, मग हा आहार परवडतो का तुम्हाला खायला?
हो सर, दवाखान्यामध्ये एवढे पैसे घातले पण दवाखान्यातून काहीच मला झालं नाही. त्या गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये मी आले, माझं सगळं चॅलेंज राहिले, मग पैसे गेले तरी पण काही मला टेन्शन नाही.
पैसे गेले तर काही टेन्शन नाही.
नाही.
इथं तुमच्यापेक्षा चांगले पैसेवाले म्हणते सर परवडत नाही आम्हाला खायला. त्यांना दवाखान्यात म्हणजे गेलेलं आवडतं त्यांना. तुम्ही जसं म्हणताय दवाखान्यात नको आता जायचं, पण त्यांना दवाखान्यात आवडतंय. त्यांच्यासाठी काय संदेश द्याल तुमच्याकडून?
मी मी सांगते की दवाखान्यात पैसे घालू नका, ह्या फॅमिलीमध्ये या आणि आपल्या स्वतःमध्ये बदल करा.
क्या बात आहे. म्हणजे त्यांनी फॅमिलीत जॉईन करून त्यांनी स्वतःमध्ये बदल केला पाहिजे. होऊ शकतो का सगळ्यांमध्ये, कुणी कुणामध्ये बदल होऊ शकतो हे खाल्ल्यानंतर?
हो सर, 100% बदल होऊ शकतोय.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. एकंदरीत निलावती मॅडमचं 15 किलोचा फॅट लॉस झालाय टोटल, आणि त्याच्याबरोबर त्यांचे त्रास, मुख्य त्रास तो म्हणजे टाच दुखणे, पायाला सूज येत होती, त्यांना आळस थकवा खूप जास्त येत होता, काम करत नव्हत्या, आणि त्याच्याबरोबर त्यांचा ॲसिडिटीचा मुख्य सगळ्यात मेजर त्रास होता. हे सगळे आजार आणि त्यांचे त्रास आणि त्याच्याबरोबर वजन पण कमी झाले. काय सांगाल निलावती मॅडम, या सगळ्यांच्या पाठीमागे जर तुमच्याकडे तुमचा कोच जे आणि तुमच्या कोचने तुम्हाला सांगितलं नसतं आणि तुम्हाला थोडक्यात हे सकस संतुलित आहार मिळाला नसता, ही गोल्डन फॅमिली मिळाली नसती, तर आज काय परिस्थिती असती?
तर मला माहित नाही की मी ही आहार जर माझ्या जीवनामध्ये नसता तर मी माझं काय झालं असतं ते.
पण ही आहार माझ्या जीवनात आले तर मी आणि काही वर्ष जगू शकते या.
काही नाही, आता भरपूर वर्ष जगू शकता.
हो. आणि सर,
हा, बोला.
मी नमस्कार करते सगळ्यांना की मला ते गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये त्यांना वर्कआउटला मला संधी दिली. माझ्या कोचला पण नमस्कार करते.
येस, नक्की नक्की. तुमचं खूप खूप अभिनंदन. एक ऊसतोड कामगार सुद्धा संपूर्ण गोल्डन फॅमिलीला एक्सरसाइज गाईड करू शकतो, हा पहिला तुमचा आदर्श आहे. आणि त्याच्याबरोबर स्वतः सकस संतुलित आहार खाऊन स्वतःमध्ये सुंदर असा बदल घडवून आणलेला आहे. त्यामुळे मी या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की हा निलावती मॅडमचा वैयक्तिक अनुभव आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो, परंतु यासाठी त्यांनी जे केलंय त्याची सुरुवात तुम्हाला प्रत्येकाला करावं लागेल. हा बदल तुमच्यामध्ये सुद्धा प्रत्येकामध्ये होऊ शकतो. दवाखान्यापेक्षा कितीतरी बेटर आहे. आपण चांगलं निरोगी जीवनशैली अवलंबली, लाईफस्टाईल बदलली, चुकीचं खानपान टाळलं, चांगल्या गोष्टीची सवय लावली तर हा बदल प्रत्येकामध्ये होऊ शकतो. हा संदेश. सोने गहाण ठेवून आहार घेतलाय, काय म्हणता, खरंय का?
हो सर.
तुमच्या कोचने मेसेज केलाय मला की त्यांनी सोनं गहाण ठेवून आहार घेतलाय म्हणून.
हो सर.
का बरं असं तुम्ही एवढा निर्णय घेतला बरं?
तर ही आहार आहे तर जीवन आहे.
क्या बात आहे.
आणि माझ्यापाशी पैसे नव्हते तर मी सोनं ठेवून मी आहार घेतलाय.
नक्कीच खूप खूप करावं तेवढं अभिनंदन कमी आहे निलावते मॅडमचं आणि त्यांच्या परिवाराचं की त्यांनी निर्णय घेतला. परंतु नक्कीच हे आरोग्य जर चांगलं राहिलं तर आपण अजून भरपूर सोनं कमवू शकतो, खरेदी करू शकतो.
हो.
जर आपण कामच नाही केलं तर आहे ते पण आपल्याला हॉस्पिटलमध्ये खर्च करून आपलं जीवन म्हणजे त्या हॉस्पिटलचा खर्च भागावा लागला असता, अशी परिस्थिती होती. परंतु त्यांनी निर्णय घेतला, डिसिजन घेतला आणि आज खूप सुंदर स्वतःमध्ये बदल केलाय. तर खूप खूप धन्यवाद निलावती मॅडम, आज तुम्ही एक्सरसाइज गाईड केला संपूर्ण गोल्डन फॅमिलीला. असंच करत राहा, स्वतःमध्ये बदल करा, अजून छान सुंदर पद्धतीने फिटनेस लेवल अचीव करा. एक आज तुम्हाला पाहणाऱ्या लोकांना असं वाटलं पाहिजे की हे ऊसतोड कामगारच आहे का ॲक्च्युली, असं प्रोफेशनल ऊसतोड कामगार झालं पाहिजे आपण. आणि त्यासाठी तुम्हाला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
हो.
हेल्दी, हॅपी, निरोगी आयुष्य जगा. आणि एक सर्व गोल्डन फॅमिलीला एक छान असा आदर्श तुम्ही दिलाय की काहीही होऊ शकतं, परंतु आहार घेण्यासाठी तेवढ्या पद्धतीने तुम्ही निर्णय घेतले, तेवढा सुंदर तुम्ही स्वतःमध्ये बदल केलाय, त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला आणि आज एक्सरसाइज गाईड केली त्याबद्दल.